श्री स्वामी समर्थ. पुढील सत्तावीस महिने या तीन राशींवर शनींची असणार असीम कृपा. गुरुच्या राशीतील प्रवेश देणार सुख, संपत्ती आणि भरपूर सारा पैसा. म्हणजेच तीन जून दोन हजार सत्तावीसपर्यंत या तीन भाग्यवान राशीमध्ये शनींचे परिवर्तन होणार आणि या घटना घडणारच. ज्योतिषशास्त्रामध्ये शनीला कर्मफळदाता आणि न्यायाचा कारक ग्रह म्हणून ओळखले जाते. शनी नवग्रहातील ग्रहांमध्ये सर्वात मंद गतीने चालणारा ग्रह आहे. एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करण्यासाठी शनीला जवळपास अडीच वर्षाचा कालावधी लागतो. शनीने एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एक मिनिटांनी कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश केला होता, जो पुढील अडीच वर्ष म्हणजे तीन जून दोन हजार सत्तावीसपर्यंत या राशीमध्ये राहणार आहे. शनीच्या मीन राशीतील प्रवेशाने मीन राशीच्या व्यक्तींना आयुष्यातील काही खडतर प्रसंगांना सामोरे जावे लागेल. अनेक जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. परंतु काही राशींच्या व्यक्तींना चांगल्या शनीच्या मीन राशीतील प्रवेशाचे चांगले परिणाम हे पाहायला मिळणार आहे. हे राशी परिवर्तन त्यांच्यासाठी खूप खास असणार आहे. शनीचा मीन राशीतील प्रवेश या तीन राशींसाठी फायदेशीर असणार आहे. त्यातील पहिली रास आहे मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तींसाठी देखील शनीचे राशी परिवर्तन खूप खास असेल. या काळात अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास हे करावे लागतील. नवी संधी मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. अडकलेले पैसे परत मिळतील. विद्यार्थ्यांसाठी देखील देखील हा काळ चांगला आहे. या काळात करिअरमध्ये यश मिळेल, तसेच पदोन्नतीही मिळेल. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. यानंतरची जी दुसरी रास आहे तर ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींना शनीच्या मीन राशीतील परिवर्तनामुळे अनेक चांगले फायदे होतील. या काळात तुम्हाला अचानक धनलाभ होईल आणि अडकलेले पैसे परत मिळतील. नोकरीत पदोन्नती होऊ शकते. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात तुम्ही नेहमी सकारात्मक राहा. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. जोडीदाराला वेळ द्याल. मानसिक तणावातून मुक्त राहाल. आयुष्यात आनंदी आनंद असेल. यानंतरची जी तिसरी भाग्यवान राशी आहे वृश्चिक राशी. शनीचे राशी परिवर्तन हे वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी देखील खूप अनुकूल सिद्ध होणार आहे. तुमच्या मनातील सकारात्मक इच्छा पूर्ण होतील. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. कामाच्या ठिकाणी कामाचे कौतुक के केले जाईल. मान सन्मान वाढेल. या काळात भाग्याची साथ देखील तुम्हाला मिळेल. कुटुंबातील व्यक्तींसोबत तुम्ही फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे आणि आयुष्यात येणाऱ्या अडचणींवर सहज तुम्हाला मात करता येईल. यापैकी तुमची कोणती रास आहे या तिन्ही राशीमध्ये कमेंट नक्की करा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपण हा व्हिडिओ कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून बघत आहात ते देखील कमेंट नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.